नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी युथ फुटबॉल लीगचे आयोजन दिनांक 24/11/2024 परभणी शहरातील ईदगाह मैदानावर 15 वर्षाखालील मुलांचा फुटबॉल लीग अंतिम सामना घेण्यात आला. या अंतिम सामन्यामध्ये परभणी फुटबॉल क्लब व चॅम्पियन युनायटेड यांच्यामध्ये सामना घेण्यात आला. परभणी फुटबॉल क्लबने 3-1 असा विजय मिळवला. यावेळी क्रीडा शिक्षक रंजीत काकडे, मोहम्मद आमेर, मोहम्मद सोफियान, मदनी हॉटेलचे क्रीडा शिक्षक अस्लम शेख, सोएब हासमी, तबरेज खान, ग्लोब स्पोर्ट्स अकॅडमीचे अध्यक्ष सय्यद खाजा व सय्यद एजाज आदींची उपस्थिती होती. या लीगमध्ये 8 संघांनी सहभाग घेतला होता. 80 खेळाडूंनी आपले फुटबॉलमध्ये भाग घेतला होता. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ग्लोब स्पोर्ट अकॅडमीचे सचिव सय्यद शकील यांनी परिश्रम घेतले. यावेळी विजेत्या खेळाडूंना पारितोषिके देण्यात आली. यामध्ये उत्कृष्ट खेळाडूंना स्पोर्ट्स शूजसुद्धा देण्यात आला.
परभणी युथ फुटबॉल टुर्नामेंट 15 वर्षाखालील मुलांची या ठिकाणी संपन्न झाली. एक उत्कृष्ट प्रकारचं आयोजन या ठिकाणी ग्लोबल स्पोर्ट्स अकॅडमीचे संचालक सन्माननीय शकील सर यांच्या मार्फत केलेलं आहे. या लीग स्पर्धेतून निश्चित प्रमाणात फुटबॉलच्या खेळाडूला भविष्यामध्ये चांगल्या प्रकारचं आपला खेळ दाखवण्याची संधी आणि वेगवेगळ्या पातळीवर खेळण्याची संधी उपलब्ध होणार आहे. प्रत्येक स्पर्धेत सहभागी होत असताना केवळ स्पर्धेत सहभागी न होता अशा विविध स्पर्धेतून जर खेळाडू सहभागी झाले तर त्यांचा आत्मविश्वास वाढतो, खेळण्याची कौशल्य माहीत होतात आणि त्यातून यश संपादन करण्यासाठी त्यांना वेगळ्या प्रकारची प्रेरणा मिळते. आणि शकील सरचं मी या ठिकाणी मुद्दाम हार्दिक अभिनंदन करेल की अशा वेगवेगळ्या प्रकारच्या लीगचं दरवेळेस ते स्वतःहून आयोजन करतात आणि खेळाडूला खेळ वाढवण्यासाठी प्रेरणा देतात. त्याबद्दल या ग्लोबल स्पोर्ट्स अकॅडमीचं हार्दिक शुभेच्छा.
त्याचबरोबर परभणी ब्लू कप फुटबॉल स्पर्धा या ठिकाणी भविष्यात संपन्न होणार आहे. ती 8 वर्षाखालील मुलांची, 10 वर्षाखालील मुलांची आणि 12 वर्षाखालील मुलांची होणार आहे. त्या स्पर्धेसाठी देखील या ग्लोबल स्पोर्ट्स अकॅडमीचे सर्व खेळाडू, पंच आणि जे कार्यकर्ते काम करतात त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारचं परभणीचं नाव वेगवेगळ्या पातळीवर उंचावं ही देखील परभणीकरांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.